मित्रांनो नमस्कार, परत एकदा आपल्या फेरफटका या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज एक अत्यंत वेगळा आणि नाविन्यपूर्ण असा विषय घेऊन मी आपल्यापर्यंत पोहोचतोय. पुणे जिल्ह्यातील Rajuri गावाजवळ उंचखडक एक छोटीशी वाडी आहे आणि ह्या वाडीमध्ये अक्षता आणि अमर पडवळ या जोडीने हा मशरूमचा व्यवसाय, अळंबीचा व्यवसाय मोठ्या जोरानं सुरू केलेला आहे. चला तर मग आपण काळजीपूर्वक पहा आणि कार्यक्रम आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा.
की मशरूम व्यवसाय, त्यातल्या त्यात Oyester Mushroom व्यवसाय, Dhingari Alimbi आपण याला मराठीमध्ये म्हणतो, हा कमी भांडवलामध्ये आणि नवीन जे व्यवसाय उतरू पाहत आहेत तरुण लोक असतील किंवा कुठलाही उद्योजक असेल जो नव्याने व्यवसायामध्ये उतरू पाहतोय, शेतीशी रिलेटेड व्यवसाय असेल किंवा कुठलाही इन जनरल व्यवसायामध्ये उतरू पाहत असेल, त्याच्यासाठी हा ऑयस्टर मशरूम फार्मिंगचा व्यवसाय खूप काय म्हणू त्याला, खूप इझी आहे करणं. त्याच्यासाठी कमीत कमी भांडवलामध्ये तो सुरू होऊ शकतो. त्याला लागणारे रिसोर्सेस म्हणजे तुमच्या फार्मिंगमध्ये जे काही वेस्ट मटेरियल निघतंय हे त्याचं रॉ मटेरियल आहे. सो असं एक इंटरनेटवरती सर्च करताना हे करताना मला जाणवलं आणि म्हटलं यार मग आपण ह्या व्यवसायामध्ये उतरूयात. असं थोडंसं नियोजन झाल्याच्या नंतर मग याच्यामध्ये कोण कोण Shetkari आहेत, याचं टेक्नॉलॉजी काय आहे, याला काय वातावरण लागतं, 365 दिवस करू शकतो का, याच्यानंतर मग याचं मार्केट कसं असणार आहे, विक्री व्यवस्थापन कसं असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला. परत त्याच्यानंतर आपण याला कुठले कुठले परवाने लागणार आहेत, गव्हर्नमेंटच्या काही योजना आहेत का, ह्या सगळ्यांची चाचपणी केल्याच्या नंतर आपण Oyester Mushroom करूयात हे ठरलं. आता माझं मूळ गाव जसं मूळचं डिंगोरे गाव, पण विक्री व्यवस्थापन किंवा याचं विक्री, याची जे काही डिमांड आहे याच्यासाठी Rajuri उंचखडक हे गाव मला पोषक वाटलं. इथून मला मार्केट सोर्स असेल, आजूबाजूची गावं असतील, शहरं असतील, यांच्यापर्यंत रीच खूप सोपा होता. सो मी उंचखडक Rajuri हे गाव चूज केलं. शिवाजी शेट्टे, शिवाजी दगडू शेट्टे यांच्या शेतामध्ये मी थोडीशी जागा सुरुवातीला 25 बाय 35ची जागा रेंट केली आणि तिथे मी माझा पायलट प्रोजेक्ट सप्टेंबर 2020 पासून सुरू केला.
मशरूम उगवण्यासाठी सुरुवातीची जी प्रक्रिया असते सगळ्यात आधीची, की काड किंवा जो भुसा असतो तो कसा निर्जंतुक करतो, ती ही पद्धत आहे. त्याच्यामध्ये आपण काय करतो की ज्या या गोण्या आहेत भुशाने भरलेल्या, त्या आपण या 1000 लिटर जी टाकी आहे उपलब्ध आपल्याकडे, त्यामध्ये आपण ह्या पद्धतीने सेट करून घेतो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये प्रति लिटर 1 ml इतकं फॉर्मेलिन व 0.7 ग्रॅम कार्बेन्डिझम हे दोन केमिकल आहे ह्याच्यासाठी वापरले जातात. हे फक्त भुसा निर्जंतुकीकरणासाठी वापरतो आपण. ते वापरून एक 14 ते साधारण 16 तास या भुशाला आपण याच्या पाण्यामध्ये भिजवत ठेवतो.
ह्याच्यामध्ये जर तुम्हाला दिसत असेल की आम्ही वर दगड किंवा वजन ठेवलेलं आहे, ते एवढ्यासाठीच की पाणी भरल्यानंतर त्या गोणी वर येऊ नयेत आणि त्या व्यवस्थित त्यात बुडून राहाव्यात, त्यासाठी हे दगड ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी जे आहे ती प्रक्रिया, ते पाणी काढून नंतर भुसा आपण आंबटोला सुकवून आणि मग बेड भरायला सुरुवात होते.
या बघताय तुम्ही किराणा मालाच्या पिशव्या आहेत 10 किलोच्या. त्या आपण फॉर्मेलिनच्या पाण्यामध्ये बुडवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्या निर्जंतुकीकरण होतात. त्यानंतर आपण त्याला असं उलटं करतो आणि त्याला त्याचा खालचा सपाट भाग करून घ्यायचा. त्याला एक स्पॉन्ज लेअर द्यायची. शेवटच्या लेअरला हे असं पांगून द्यायचं वरून सगळं आणि मग त्यातली पूर्ण हवा बाहेर काढून घ्यायची आणि त्याला पूर्ण एअरटाईट करायचं. हे असं एअरटाईट करून घेतलं म्हणजे भुसा त्यामुळेच ही आपण तयार झालेली बॅग इथं रॅक पद्धतीने शिकारीवर ठेवणार आहे. हा बेड आपण इथं ठेवलेला आहे इन्क्युबेशनसाठी. त्याला आपण छोटे छोटे होल मारणार आहेत, कारण त्यात थंडावा मेंटेन राहण्यासाठी. तर आपण आज तारीख याच्यावर तारीख टाकतोय, कारण हा पुढच्या प्रोसेससाठी किंवा कधी भरलाय हे कळण्यासाठी आपल्याला कळलं पाहिजे, म्हणून आपण याच्यावर तारीख टाकतोय. आज तारीख 19 फेब्रुवारी आणि याच्या खाली आम्ही जितके बेड भरले तितके टाकतो.
इथे तुम्ही बघू शकता की आपण प्रत्येक बेडच्या सुरुवातीला अशा तारखा आणि किती बेड आहेत भरलेले त्या दिवशी हे टाकलेलं आहे. ह्याचं कारण काय, एक 20 दिवसानंतर साधारण कधी 18 दिवस लागतात, कधी 20 दिवस लागतात, कधी 22 दिवसही लागतात. तुमचं जसं वातावरण असेल त्याच्यानुसार मायसिलिन रन होण्याचं जे टायमिंग आहे किंवा वेळ आहे ती थोडी वरखाली होत राहते. मग ह्या तारखा आपल्या रेफरन्ससाठी आहेत की आपल्याला कधी साधारण पिशवी फाडायची आहे. तर ह्या पिशवीला आपल्या 20 दिवस झालेले आहेत, तर मग आपण काय करणार आहे, 3 ठिकाणी ह्याला कट मारून घेणार आहे. असं सुरीच्या साहाय्याने एक उभा कट मारून घेतो, जेणेकरून मशरूम येण्यासाठी आपण त्याला जागा उपलब्ध करून देतो. हे अशा पद्धतीने 3 बाजूने कट मारून ती पिशवी आपण मोकळी करून देतो.
यामधून साधारण आता 2 क्रॉपिंग घेतल्यानंतर मग आपण पूर्ण पिशवी काढून टाकणार आहोत. आता तुम्ही ते बघू शकता 3 कट ऑलरेडी आपण मारलेले आहेत. त्याच्यानंतर काय होतं, 2 क्रॉपिंग ह्याच्यातनं घेतल्यानंतर जी उरलेली जागा आहे त्यातनं मशरूम येण्यासाठी आपण ही पूर्ण पिशवी काढून देतो. त्याच्यामुळे साधारण बेडला धक्का न लावता कैचीच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे काढू शकता. व्यवस्थित मायसिलिन, त्याचं मायसिलिन हे व्हाईट जो भाग आहे त्याला आपण मायसिलिन म्हणतो, ते डिस्टर्ब न करता तुम्हाला साधारण ही पिशवी अलगद इथून काढून घ्यायची आहे, जेणेकरून पुढच्या 2 ते 3 क्रॉपिंगसाठी हा बेड परत रेडी होतो. साधारण एका बेडला तुमचं 4 ते 5 वेळा आपण मशरूम घेतो. अशा पद्धतीने आपण ही पिशवी काढून घेऊ.
नॉर्मली मशरूमला वातावरण हे लागतं 70% ह्युमिडिटी, आर्द्रता, 25 डिग्री टेम्परेचर. तर हे जर तुम्ही मेंटेन केलं तर ही तुम्ही जगाच्या पाठीवरती कुठेही ही वनस्पती उगवू शकता आणि तिचं मार्केटिंग करून तिची विक्री तुम्ही करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला ते टेम्परेचर, आर्द्रता मेंटेन करणं खूप गरजेचे आहे. परत याला लाईट व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये आता तुम्ही बघत असाल, आता बाहेर जवळजवळ 30-35 डिग्री टेम्परेचर असताना आपल्या फार्मचं टेम्परेचर हे आहे 25 डिग्री टेम्परेचर आणि आर्द्रता ही बाहेर आपली 40% 35% आर्द्रता असताना आपल्या फार्ममध्ये आपण जवळजवळ 60 ते 70% आर्द्रता 365 दिवस मेंटेन करतो. त्यासाठी आपण काय केलेलं आहे की पूर्ण फार्मला चारही बाजूंनी फार्मला प्लास्टिकचा कागद लावलाय. कागदाच्या वरतून आपण ही जी बारदन, आपण सरकीची पेंड असेल किंवा पूर्वी जी सुतळीची धान्य भरण्यासाठी जी बारदानं वापरायचो ते बारदानं आपण कापून इथे टांगलेली आहेत आणि ती बारदानं आपण नळीच्या साहाय्याने, पाण्याने आपण ती ओली ठेवतो. त्याने काय होतं, तुमच्या हवेमधल्या आर्द्रताही वाढते, हवेचं टेम्परेचरही कमी होतं. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला अजून एक इम्पॉर्टंट घटक जो आहे त्याची एरिएशन, हवा, जी काही याला फ्रेश हवा लागते किंवा खेळती हवा लागते. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, हे जे मार्केटमध्ये वॉटर कूलर मिळतात हे वॉटर कूलर्स आपण फार्ममध्ये ठिकठिकाणी इन्स्टॉल केलेले आहे. त्याच्यातून आपल्याला आर्द्रता काही प्रमाणात आणि थंड हवा ह्या दोन्ही गोष्टी आपल्या आणि त्याला लागणारं जे काही ऑक्सिजन आहे ते याच्यातून मिळण्यास मदत होते. पण मुख्य आर्द्रता जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात वाढवायची असेल, तुम्ही बघताय आपल्यावरती फॉगर्स इन्स्टॉल केलेले आहेत. तर आपण इलेक्ट्रिक पंपाला, वॉटर पंपाला कनेक्ट केलेले आहेत. तो पंप चालू केल्याच्या नंतर त्याच्यातून पाण्याची मिस्ट, पाण्याचा फवारा उडतो आणि त्याच्यानेही तुमची आर्द्रता मेंटेन होण्यास किंवा आर्द्रता तुमची तयार होण्यास मदत होते आणि आपल्या फार्ममधली आर्द्रता टिकून राहते. याच्यामध्ये आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे झालं आर्द्रतेविषयी. आता टेम्परेचर मेंटेन करायचं असेल, तुम्हाला तापमान नियंत्रित जर करायचं असेल तर वरती आपला सिमेंटचा पत्रा आहे आणि बाजूने आपला पन्नी आहे, पण पन्नीच्या पुढे बारदान असल्यामुळे आपल्याला जसं तुम्हाला म्हणालो की टेम्परेचर मेंटेन होण्यास मदत होते. ह्या टीनच्या पत्र्याच्या वरतीही आपण रेन पाईप आणि पाण्याची सुविधा केलेली आहे, जेणेकरून हा पत्राही तुमचा थंड राहणार आहे. किती ऊन पडलं, किती बाहेरचं तापमान वाढलं तरी तुमचा हा जो पत्रा आहे हा थंड राहून आतलं टेम्परेचर तुम्हाला थंड होण्यास आणि 365 दिवस मशरूमला लागणारं जे काही टेम्परेचर आहे हे मेंटेन होण्यास तुम्हाला मदत होते.
साधारण तुम्ही बघू शकता इथे की मशरूमचा जो हा बंच आलेला आहे तो एक 2 ते 3 दिवसाचा आहे. आपण काय करतो, 20 दिवस जेव्हा बेडला होतात त्याचं जे मायसिलिन आहे म्हणजे जो व्हाईट भाग तुम्हाला दिसत असेल इथे, तो जेव्हा पूर्णपणे विकसित होतो त्याच्या 20 दिवसानंतर आपण पिशवीला तिन्ही बाजूने कट मारून घेतो, जेणेकरून मशरूमला यायला जागा मिळते. मग पिनहेड्स त्याच्या 20 दिवसानंतर 4 दिवसाने त्याला पिनहेड्स यायला सुरुवात होते. पिनहेड्स आल्यानंतर एक साधारण 4 दिवसामध्ये ते अशा स्थितीमध्ये येतात की ते कापण काढून घेऊ शकतो. जसं की इथे तुम्ही बघू शकता की हे जे आहे ते पूर्णपणे विकसित झालेलं मशरूम आहे, म्हणजे काढण्याला योग्य आहे. काढताना पण काळजी काय घ्यायची आहे, तर अलगद काढणं किंवा खूप डेलिकेट असतं. 90% ह्या मशरूममध्ये पाणी असल्यामुळे त्याला काढताना हाताळणी करताना खूप सावकाश पद्धतीने करावी आणि काढताना कधीही मुरगळून किंवा ट्विस्ट करून जे आपण म्हणतो ते तुम्ही मशरूम काढलं तर त्याला त्रास होणार नाही आणि बेडला सुद्धा दुखापत होणार नाही, याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे.
जसं तुम्ही इथे बघू शकता की आपण फ्रेश क्रॉपिंग केलेलं काढून आणलेलं हे मशरूम आहे. आता ह्याच्या पुढची प्रोसेस काय आहे, आपल्याला हे क्लीन करून व्यवस्थित पॅकिंग करून द्यावं लागतं. तर याच्यामध्ये हे जो बुडखाचा जो तुम्हाला भाग दिसतोय हा वेस्टेज आहे एका पद्धतीने, तर ते आपण कट करून ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या वेगळ्या करणार आहोत. तर हे एक सिंगल असे लीफ तयार होतात, यालाच आपण Oyester Mushroom म्हणतो. हे सिंगल लीफ आपण काढून घ्यायचे आहेत प्रत्येक मशरूमच्या बंचचे. जो बंच आहे थोडक्यात तो वेगवेगळा करून त्याला एका सिंगल पाकळीमध्ये त्याचं रूपांतर करायचं. याच्यानंतर ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं इन्सेक्ट जाऊन बसला की काय, किंवा कोणत्याही प्रकारचा अजून भुसाचे कण लागलेत का, हे सगळं चेक करून आपण ह्या बल्क पॅकिंग करताना ह्या अशा 3 किलोच्या किराणा मालाच्या पिशवीमध्ये त्याला साधारण होल पाडायचे एक एरिएशनसाठी आणि ह्या पिशव्यांमध्ये आपण पॅक करायचे. हे 3 किलोच्या बॅगमध्ये 1 किलो मशरूम आपलं फ्रेश बसतं. तर असं पनेट पॅकिंगमध्ये आपण 1 to 1 जे कस्टमर्स असतात त्यांना आपण ह्या पनेटमध्ये देतो. ह्याच्यामध्ये साधारण 200 ग्रॅम इतकं मशरूम बसतं. ते पण आपण व्यवस्थित क्लीन करून पॅक करून मग एंड कस्टमरपर्यंत पोहोचवतो. सुरुवातीला जेव्हा माझी छोटी फार्म होती तेव्हा आम्ही, माझे पती आणि मी, आम्ही दोघंच मिळून हे काम करत होतो. पण त्यानंतर जसं जसं काम वाढलं, गरज वाढली की आता मदत हवी घ्यायला पाहिजे कामासाठी, तेव्हा मग आम्हाला जवळच्या ज्या महिला आहेत त्यांचा खूप साथ लाभली. जसं तुम्ही बघू शकता आज माझ्याकडे 3 महिला कामाला आहेत, त्यांनाही चांगली रोजगार संधी उपलब्ध मिळाली. कारण उन्हाळा असेल किंवा बाहेर काय जेव्हा शेतामध्ये काही काम नसेल तेव्हा ह्या महिला घरीच बसून असायच्या. पण आता त्यांना एकतर शेडमध्ये काम असल्यामुळे उन्हामध्ये कुठे जायचं नाहीये, त्यांच्यासाठी ते खूप सोयीचं झालेलं आहे. त्यामुळे त्यांनाही खूप चांगल्या पद्धतीने रोजगार उपलब्ध झालेला आहे इथे. सुरुवातीपासून जी तुम्ही प्रक्रिया बघितली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कळू शकतं की हे जे काम आहे ते एवढं अंगमेहनतीचं नाहीये किंवा त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं असं अतिश्रमाचं नसल्यामुळे महिला इझिली किंवा अगदी सहजरित्या हे हाताळू शकतात किंवा करतायत. आता आमच्याकडे जेवढं काही काम होतं शेडचं ते सगळं महिलाच करतात. त्याच्यामुळे महिलांसाठी हा खूप सुंदर आणि घरच्या घरी करण्यासारखा व्यवसाय आहे. त्याच्यामुळे महिलांनी नक्कीच हा व्यवसाय केला पाहिजे.
मित्रांनो, आपल्या लक्षात आलंच असेल की कोणताही व्यवसाय आपण जिद्दीनं, चिकाटीनं, श्रमानं जर केला तर आपल्याला यश हे नक्कीच मिळत असतं आणि याचं अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे अक्षता आणि अमर पडवळ हे होत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अमूल्य सूचना देखील आमच्यापर्यंत पोहोचवा.